नमस्कार मंडळी, आज आहे वार गुरुवार, बोधेगावचा बैल बाजार. तर कायम आपण बोधेगावचा बैल बाजार बघत असतो. तर आज सुरुवात केली आपण हाडके पाटलाच्या बैल दावणीपासूनच. तर आज पण हाडके पाटलाच्या दावणीला बघू शकता टॉपची बैल जोड आणि कायम म्हणजे कायम त्यांच्या दावणी पाथर्डीला पण सगळ्यात मोठी दावण असते, शेवगावला पण सगळ्यात मोठी दावण असते आणि बोधेगाव बैल बाजारामध्ये टॉपची दावण असते, बघू शकता. आणि तुम्हाला जर टायरचं माप, शेतीचं माप कोणतंही घ्यायचं असलं तर बोधेगावमध्ये आवश्यक सुरुवातीलाच भेट द्या हाडके पाटलांना. तर त्याला किमती विचारू आज त्यांच्या बैलाच्या. हाडके पाटील, हे बैलाची काय किंमत सांगितली?
त्यांची एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजाराची जोडी बघा. अं, दाताला कशी येतं?
दाताला कडदाताला.
कडदातावे बघू शकता. तुम्हाला जर घ्यायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर घेणार आहे. तर अं, ह्या जोडीची काय सांगितली?
यांचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार किंमत सांगितली, बघू शकता. अं, दाताला कडदातावे बघा.
दाताला कडदाताला.
तर अं, ह्या जोडीची काय सांगितली?
जोडीची एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये सांगितली बघा. जोड्या पण टॉपचेच आहेत. तर अं, ह्या जोडीची काय सांगितली?
यांची एक लाख एक हजार.
एक लाख एक हजार बघा.
एक हजार.
पण जोड पण भारी आहे, सगळ्या टॉपच्या जोड्यात बघून घ्या. तर अं, ठीक आहे हाडके पाटील, तुमचा नंबर द्या आणि जोडीमध्ये काहीतरी कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
तर ठीक आहे, तुमचा नंबर.
शहात्तर शहात्तर वीस एकोणसाठ झिरो दोन पंच्याहत्तर.
हम्म. हम्म. तर बघा, तुम्हाला कोणतीही बैल जोड घ्यायची असेल तर शेती कामासाठी त्यांच्या म्हणजे घरी पण वीस बैल आहेत, म्हणजे कोणतेही त्यांच्याकडे म्हणजे कोणत्याही जातीचे बैल मिळतात.
आमच्या अजून शेडमध्ये वीस बैल आहे घरी.
तुम्ही शंभर टक्के हाडके पाटलांना कॉल करा. कायम बोधेगाव, पाथर्डी, शेवगाव बैल बाजारात.